नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आताच्या केंद्र सरकारने एक माग एक दोन महिन्यापूर्वी काय आणलं होतं, एक सेंट्रल गव्हर्नमेंट बिल आणलं होतं ऑनलाईन गेमच्या संदर्भामध्ये. बऱ्याचशा देशभरामध्ये बरेचसे लोक काय होते, या गेमच्या नादामध्ये बऱ्याचशे लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले, बरेचसे लोक याच्यापायी बर्बाद झाले होते, बऱ्याचशा लोकांनी लाखो करोडो रुपये या गेममध्ये घातलेले होते. त्याच्यामुळे केंद्र सरकारने काय केलं होतं, या गेमच्या गेमवर बंदी आणण्यासाठी एक कायदा आणला होता संसदेमध्ये आणि तो कायदा मंजूर सुद्धा झाला होता. तो कायदा देशभरामध्ये लागू सुद्धा झालेला आहे. आणि हे जे काही आपण मोठमोठ्या जाहिराती बघत होतो न्यूज पेपरवरती किंवा सोशल मीडियावरती, जंगली रमी पे आओ ना महाराज, हे सगळे जंगली रमीवाले किंवा सगळे ऑनलाईन गेमिंग जे काही ऍप्स होते ज्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार व्हायचा किंवा त्याच्यामध्ये बेटिंग किंवा एक सट्ट्यासारखा प्रकार खेळला जायचा, असे सगळे जेवढे काही गेम होते ह्या सगळ्या गेमवरती बंदी आणण्यासाठी केंद्र सरकारनं कायदा केला होता. आणि तो जो कायदा होता एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून देशभरामध्ये लागू झालेला आहे. परंतु याच्यानंतर काय झालेलं आहे, अजूनही बरेचसे लोक हे असे गेम खेळताना आढळत आहेत. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यांना एवढं सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून की अजूनही जे लोक कायदा आणल्याच्या नंतर, याच्यावर बंदी आणल्याच्या नंतर सुद्धा गेम खेळतात, त्या लोकांचे खाते काय होत आहे, सायबर क्राईम कडून फ्रीज होत आहे, होल्ड होत आहे किंवा लीन लागत आहे. त्याचं कारण काय, जेव्हा तुम्ही असा कुठला गेम खेळत असता तर तुम्ही काय करता, त्याच्यामध्ये तुमचे फोन पे, गुगल पे किंवा कुठल्या तरी इंटरनेटच्या माध्यमातून काय करता, बँकिंगच्या माध्यमातून त्याच्यात पैसे ऍड करता किंवा त्याच्यात जिंकलेले पैसे तुम्ही तुमच्या खात्यामध्ये घेता. तर हीच सगळ्यात मोठी चुकी करता तुम्ही. याच ठिकाणी काय होतं, तुमचं ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी डिटेक्ट होतं आणि ही माहिती सायबर क्राईमला जाते. आता सायबर क्राईम काय करताय, सायबर क्राईम लगे ज्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये असं कुठले ट्रान्झॅक्शन किंवा तुम्ही ऍड केले पैसे त्या गेममध्ये किंवा जर पैसे विड्रॉ केले बँकेमध्ये तुमच्या खात्यात घेतले तर त्या ठिकाणी तुमचं खातं फ्रीज होतंय. मग तुमच्या खात्यामध्ये एक कोटी रुपये असो, दोन कोटी रुपये असो, या पैशाचा तुम्हाला कुठलाही उपयोग होत नाही. तुमचं खातं फ्रीज झाल्याच्या नंतर त्याला परत डिफ्रीज करणं खूप अवघड गोष्ट आहे. त्याच्यामुळं अद्यापपर्यंत जे लोक ऑनलाईन गेम अद्याप पण खेळतायत त्या लोकांनी काय करायचं, सतर्क व्हायचंय. आमच्याकडे आता एक दोन दिवसापूर्वी माझ्याकडे दोन केसेस आल्या होत्या सेम सेम मॅटरच्या संदर्भामध्ये, म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. त्यांनी फक्त शंभर आणि दोनशे रुपयाचा व्यवहार या ऍपच्या मध्ये केला होता, म्हणजे जास्त काही रक्कम नव्हती, फक्त शंभर रुपये टाकले आणि शंभर रुपये विड्रॉ केले. त्याच्यामुळं एक जणाचं खातं फ्रीज झालं होतं आणि हे खातं आपल्या राज्यामध्ये नाही झालेलं. समजा उदाहरणार्थ महाराष्ट्रामधील व्यक्तीचं खातं दुसऱ्या राज्यातून फ्रीज झालेलं आहे, दुसऱ्या राज्यातल्या पोलीस स्टेशनला फ्रीज केलेलं आहे. त्याच्यामुळे आता त्या ठिकाणी जाऊन ते डिफ्रीज करणं हे एक मानसिक तुम्हाला त्रास होऊ शकतो, तुमच्यावरती सायबर कंप्लेंट होऊ शकते, तुम्हाला अटक होऊ शकते, तुमच्यावरती गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. असे दोन प्रकार माझ्याकडे आलेले, त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनवतो की जे पण लोक जे पण लोक ऑनलाईन गेम खेळत असतील या गेमवरती बंदी आणलेली केंद्र सरकारने, त्याच्यामुळे आता कुठल्याही प्रकारचा असा गेम खेळू नका. बघा, कुठली जाहिरात तुम्हाला सध्या कुठल्याच सोशल मीडियावर दिसत नाही. याच्या अगोदर बघा मोठमोठे सेलिब्रिटी जंगली रमी पे आओ ना माझा त्या रमीची जाहिरात करताना आपल्याला बघायला मिळायचे. किंवा त्याच्यानंतर बघा तुम्ही ड्रीम इलेव्हन, माय सर्कल हे सगळ्या याच्यावरती तुम्हाला ऍपच्या जाहिराती बघायला मिळत होत्या. परंतु आता सध्या तुम्ही बघा अजून पण एकही जाहिरात तुम्हाला कुठेही बघायला मिळत नाही. का तर केंद्र सरकारने याच्यावरती बंदी आणलेली आहे, त्याच्यामुळे कुणीही असा गेम ऑनलाईन खेळू नये, नाहीतर त्याच्यावरती सायबर क्राईमची कंप्लीट होऊ शकते, त्याचं खातं फ्रीज होऊ शकतं, त्याच्या खात्यामधला एकही रुपयाचा त्याचा व्यवहार करता येऊ शकत नाही आणि त्याच्यावरती गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. ही गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतो. जर व्हिडिओ समजला असेल, तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा आणि फेसबुकवरती फॉलो करा. धन्यवाद.